शिस्तीचं स्थान आहे. तुम्ही अतिशय शिस्तप्रिय प्लेयर आहात. भविष्यामध्ये निश्चित क्रिकेटमध्ये संयम म्हणून आज जागतिक स्तरावर सचिन तेंडुलकरचं नाव आहे पृथ्वी तलावर, आणि फक्त त्यांच्याकडे एकच गुण होता, तो म्हणजे संयम. आणि मला तुमच्या सगळ्याच खेळाडूंमध्ये, याही खेळाडूमध्ये, 16मध्ये आणि याही खेळाडूमध्ये तुमच्यात मला संयम दिसलेला आहे. भविष्यात तुम्ही खरोखर मोठे होणार. तुम्हाला माझ्या शुभेच्छा. मी हा एक संघ हारलाय, पण मी म्हणणार नाही तो हारला, तोही जिंकलेला आहे माझ्यासमोर आणि हाही जिंकलेला आहे. तुम्ही शासनाचं मन जिंकलेलं आहे. अतिशय सुंदर आणि चांगला खेळ केलेला आहे. कुठली तरी एकदा काल परवा आपले दक्षिण आफ्रिकाने आपली कसोटी झाली, असं अख्ख्या जगाला वाटत होतं की भारत जिंकणार, बरोबर.
पुढे जाऊन काय
पण क्रिकेट हा खेळ कसा आहे, एकदम त्याला काय म्हणतो आपण, पाण्याच्या बुडबुडासारखा आहे, अनिश्चितीचा खेळ आहे.
अनिश्चित.
काय होईल सांगता येत नाही खेळामध्ये. मी तुम्हाला यासाठी बोललेलं की मला तुमची शिस्त आवडली. तुम्ही पुण्याच्या आहात, आपल्या महाराष्ट्राच्या आहात, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या आहात.
नाही.
तुम्हाला जे काही तुमच्या आईवडिलांनी शिकवून दिलेलं आहे, तुमच्या आईवडिलांचं मी कौतुक करेन की असं पाल्य घडवणं आणि असे पाल्य.
मागून मागून कार येते, काढता येतं तुला.
सर आपलं काय नाव?
हजारे सर.
हजारे सर, आपलं वाळके सर, हे दोन्ही प्रशिक्षकांच्या
वाळके सर.
प्लेयर
मार्गदर्शनाखाली तुम्ही शिकतायत. सर तुमचं?
प्रकाश कंपनी.
सोलापूर.
प्रकाश पल्ली सर, सोलापूर. खरोखर तुमचे प्रशिक्षक भाग्य आहे, भाग्यवान आहात की तुम्हाला त्यांनी हे शिकवलंय की शिस्तप्रिय खेळ का कसा खेळ करायचा त्याला मी महत्त्व देत नाही. कोणी किती सिक्स मारले, किती फोर मारले, ते त्याला माझ्यासमोर अजिबात महत्त्व नाही. परंतु तुम्ही शिस्तप्रिय खेळ केला आणि हेच शासनाला पाहिजे. शासन स्पर्धा काय घेतं, तुम्हाला मी एक मिनिटात वेळ झालेला आहे खूप, तुम्हाला लांब जायचं आहे. शासन या स्पर्धा का घेतं, तुम्हाला मेडल मिळालं म्हणून नाही घेत, आणि शासनाला मेडल पण द्यायचं नाही. शासनामध्ये आमच्या या खेळामध्ये कधीच राजकारण नसतं. हा या जातीचा आहे, तो जातीचा आहे. आमच्या खेळामध्ये एकच जात आहे, खेळाडू फक्त, बरोबर. आणि तो तो इतका शिस्तपणे खेळ करतो की सर्व धर्म समभाव. तुमच्यामध्ये मैत्री वाढावी. तुम्ही आता प्रत्येकाने हातात हात दिलं, आलिंगन दिलं, हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रेमाचे भाव वाढावी, मैत्री वाढावी, राष्ट्रीय एकात्मते वाढावी, हा सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आज ती तुम्हाला दाखवून दिली आहे. म्हणून दोन्ही टीमला आणि तुमच्या कोचला खूप खूप शुभेच्छा, राज्यासाठी पण शुभेच्छा. धन्यवाद सर. जा घ्यायचं.
सर, इथे एक फोटो घेऊयात आपण.